मॅडम नमस्कार. अ, या ठिकाणी आता एक अ, छानसं प्रवचन झालेलं आहे. नक्की आपण काय माहिती द्याल, काय सांगाल?
ओम शांती. मी ब्रह्माकुमारी वर्षा बहन आज रक्षाबंधनाच्या खास पावन पर्वाच्या निमित्ताने आम्ही तळेगावामध्ये आलेलो आहोत. रक्षाबंधन हा एक आत्मीयताचा सण आहे, धाग्यांचा सण आहे, एक नात्याचा सण आहे. बहीण व भावाच्या प्रेमाचाच नाही परमा परंतु सर्व मनुष्य आत्म्यांच्या आत्मिक प्रेमाचा हा सण आहे. आजच्या या रक्षाबंधनाच्या दिवशी मानवाची रक्षा आज फार जरुरी आहे, कारण रक्षाबंधन या शब्दामध्ये दोन शब्द येतात, एक रक्षा आणि बंधन. रक्षा म्हणजे स्वतःची रक्षा आपण स्वतः करणं, आणि स्वतःची रक्षा त्याच्यामध्येच आहे तनाची रक्षा, मनाची रक्षा. कारण आज आपण पाहत आहोत अनेक तन अनेक रोगांनी ग्रासित आहे आणि मनही अनेक विकारांमुळे ग्रासित झालेलं आहे, आणि त्याची रक्षा करण्यासाठी आपण स्वतःच आपली स्वतःची रक्षा केली जाते. आणि म्हणूनच बंधन अर्थात अनेक बंधनामध्ये मनुष्य आत्मा अडकलेला आहे, परंतु कुठलाही मनुष्य बंधनात बांधण्यासाठी तयार होत नसतो, मग तो प्राणी असो किंवा मनुष्य असो. परंतु हे रक्षाबंधनाचं हे जे दोरा आहे, हे धागा जो आहे, हा बांधण्यासाठी सकाळी सकाळी भाऊ तयार होऊन आपल्या बहिणीकडे जातो आणि आपला उजवा हात तिच्या समोर करतो आणि सांगतो की मला राखीच्या बंधनात बांध. याचाच अर्थ असा आहे की हे बंधन फार गोड बंधन आहे आणि या बंधनामुळे अनेक बंधनापासून आपण मुक्त होऊ शकतो. जे आज कर्माचं बंधन आहे, अनेक रूढी परंपराचं बंधन आहे, या बंधनापासून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर हे पवित्र दोरा, ही पवित्र राखीचं बंधन प्रत्येक मानवाने आपल्या जीवनात धारण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जेव्हा राखी बांधली जाते तेव्हा प्रथम बहीण भावाच्या मस्तकावर टी टिळा लावते, तिलक लावते. तिलक याच्यामध्येच एक शब्द भरलेला आहे, तिलक म्हणजे लख, भाग्य निर्माण होण्याचा हा एक सण आहे, भाग्य बनवण्याचा हा सण आहे. दुसरं, बहीण भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते. उजवा हात म्हणजेच हमेशा रायटियस कर्म कर, सत्य कर्म कर, ही एक मुख्य प्रेरणा आपल्या भावाला देत असते. आणि दुसरी गोष्ट, बा ती ती भावाचं तोंड गोड करते आणि तोंड गोड करते त्याच्यामध्ये कुठलीही नमकीन गोष्ट दिली जात नाही, गोड मिठाई दिली जाते आणि ती पण नारळाची मिठाई असते. कारण ज्याप्रमाणे नारळ हे याच्यामध्ये जर गूळ मिक्स केलं तरच ती मिठाई बनते. अशा प्रकारे आपणही आपल्या वाणीमध्ये, आपल्या वाचेमध्ये किंवा आपल्या भाषेमध्ये ब्रह्माकुमारीजमध्ये सांगितलं जातं पाच वाक्य, कम बोलो, धीरे बोलो, सत्य बोलो, और सोच समझ कर बोलो. जेव्हा आपण हे अशा प्रकारे बोलू तेव्हाच आपल्या वाणीमध्ये एक महावाक्य निर्माण होतील, एक वरदान म्हणून आपण लोकांना ते देऊ शकू. म्हणूनच ती गोड तोंड करत असते आणि नंतर भाऊ बहिणीला काही भेटवस्तू देतो. तर इथे आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत तर राखी बांधण्यासाठी. ही राखी आम्ही बांधत नाही आहे, परंतु ही राखी परमात्माने आपल्यासाठी पाठवलेली आहे. आम्ही फक्त केवळ निमित्त आत्मे आहोत आणि त्या परमात्माची राखी, त्यामुळे परमात्माला आपल्याला कुठली भेटवस्तू द्यायची आहे. पण भेटीमध्ये आपण काय देऊ शकतो त्याला, कारण त्याचंच सगळं काही आहे. फक्त आपल्यामध्ये असलेली जी कमी आहे, कमजोरी आहे, काही व्यसन आहे, कधी आपण खोटं बोलत असो किंवा अशी काही आपली वीक पॉईंट असेल, ती मात्र आपण ईश्वराला दान म्हणून द्यायची आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण दान करतो तेव्हा परमात्मा त्या गोष्टीला आपल्याला धारण करण्यासाठी परिपूर्ण मदत करतो. तर ब्रह्माकुमारी विद्यालय अशा अनेक प्रकारच्या सणांच्याद्वारे आध्यात्मिक रहस्य लोकांना समजवत असते. आणि आज आम्ही जसं हे आमच्या सेंटरवरती रक्षाबंधनाचा प्रोग्राम केला, तसं अनेक ठिकाणी, मग ते पोलीस स्टेशन असो, सी आर पी असो, India N D R F असो, इथेही जाऊन आम्ही हे राखी बंधनाचा प्रोग्राम करत असतो.
N D R F.
जेलमध्ये विशेष जातो, कैद्यांना राखी बांधली जाते, त्यांच्यामध्ये काही सुधार होण्यासाठी खास रक्षाबंधनाचा त्योहार सण आम्ही साजरा करत असतो. गेली प पन्नास पंचवीस वर्षापासून तळेगावामध्ये ब्रह्माकुमारीचे हे कार्य करत आहे आणि याचं मुख्यालय माउंट आबू राजस्थानला आहे आणि अनेक आत्मे याचा लाभ घेत आहेत.
ओके, धन्यवाद.
ओम शांती.
नमस्कार. प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय आयोजित रक्षाबंधन या बहीण भावाच्या अत्यंत पवित्र अशा सणाच्या निमित्तानं दिदींनी अतिशय सुंदर उद्बोधन आपल्याला केलेलं आहे. आम्ही उशिरा आलो, त्यामुळं आम्हाला संपूर्ण ऐकायला मिळालं नाही. आम्ही येत राहू. अतिशय मानवी जीवनामध्ये आपण काय करायला हवं आणि काय करायला नको हे एवढं जरी आपण इथून घेऊन गेलो तरी खूप काही आहे. आपल्या व्यक्तित्वामध्ये काही उणिवा असतात आणि त्या नकळत येत असतात. मनुष्य प्राणी हा समाजशील प्राणी असतो आणि तो आपलं आचरण करत असता काही उणिवा त्याच्या व्यक्तित्वामध्ये असतात. ताईंनी खूप सुंदर सांगितलं की त्या उणिवा तुम्ही आम्हाला द्या आणि आमच्याकडे इथून चांगलं घेऊन तुम्ही जा, सद्विचार घेऊन जा, इथून सद्गुण घेऊन जा. आणि असंच जर प्रत्येक मानवाने, प्रत्येक नागरिकाने याचं आचरण केलं तर नक्कीच आपल्या या समाजामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर बदल झालेला आपल्याला दिसून येईल. दिदींचं उद्बोधन खरोखर अतिशय मौलिक होतं. अनेक वेळा माझाही संपर्क या प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाशी आलेला आहे. मी मुख्याध्यापक असताना, प्रिन्सिपल असताना मी अनेक वेळा माझ्या शाळेमध्ये यांचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. मला वाटतं दोन दिवसापूर्वी एन डी आर एफ शुभमरे या ठिकाणी परवाच त्या ठिकाणी आम्ही रक्षा क्लब रोटरी क्लबच्या वतीने की ज्या वीर जवानांमुळं आज आपण देशातली सगळी जनता अतिशय सुखासमाधानाने जीवन व्यतीत करतो, त्या ज जवानांच्या प्रती आपलंही काहीतरी देणं लागतं आणि म्हणून त्या ठिकाणी त्या ज जवानांच्या समवेत आम्ही रक्षाबंधनचा सण केला. आमच्या लेडी रोटेरियन घरच्या भावांना राख्या उशिराने बांधल्या त्यांनी, पण अगोदर आम्ही तिथे गेलो आणि तिथे सुद्धा दिदी आपला सगळा हा परिवार आलेला होता. आम्हाला खूप आनंद वाटला आणि यापुढे देखील आम्ही असंच येत राहू. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीच्या वतीनं मी या ठिकाणी वंदन करतो आपल्याला आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज दिदींनी अतिशय सुंदर शब्दामध्ये जे आपल्याला सांगितले ते आम्ही नक्कीच आमच्या प्रत्येकामध्ये काही ना काही उणीव असतेच, असं हंड्रेड पर्सेंट एकदम ओके पर्सन आपल्याला सापडणारच नाही की प्रत्येकाकडे काहीतरी छोटंसं का होईना उणीव असते, तर ते आम्ही नक्कीच दिदी इथं सोडू आणि आपले जे चांगले गुण जे तुम्ही सांगितले त्याचं जास्तीत जास्त आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. आणि रक्षाबंधन निमित्त इथं तुम्ही जे राखीचा अर्थ सांगितला तो फार छान मोलाचा होता आमच्यासाठी. आम्ही रक्षाबंधन वेगवेगळ्या याच्यात माध्यमातून मी सुद्धा करत असते. प्रभा दिदींना माहिती आहे, सी आर पी एफमध्ये बरेच वर्ष केलं, नंतर कोरोना काळामध्ये ते करता नाही आलं, पण त्यावेळेस आम्ही राख्या पाठवून दिल्या, त्याच्यानंतर रेस्क्यू टीम बरोबर केलं, असं वेगवेगळ्या माध्यमातून करत असतो. यावर्षी मी सी आर पी एफमध्ये जेव्हा गेले मी तेव्हा दिदींना शोधत होते, दिदी दिसल्या नाही मला, पण आता कळलं की त्या तिकडं होत्या, पण तुमची काही टीम होती मला वाटतं तिथे. असंच तुमचं तर कार्य महान आहे, मला आशीर्वाद द्या की माझ्या हातून थोडं तुमच्याकडनं काही जेवढं मला चा ब्लेसिंग तुमच्याकडनं मिळू दे की माझ्याकडनं अजून चांगलं चांगलं सामाजिक काम होऊ दे, एवढंच मी म्हणेन. धन्यवाद.
नहीं.
और कोई बोलना चाहे तो बोल सकते हो। तो अपन आपस में एक विचार विमर्श कर रहे हैं, कहने में लगता है कोई बोलना चाहे तो बोल सकते।
तलेगाव. इंदरी.
चालू करें।